नमस्कार, मी दिया झाटे. Thane Jeevandeep वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे मुस्लिम बांधवांसोबत ईद साजरी. जीवनदीप महाविद्यालय गोवेलीच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत आज गुरुवार दिनांक अकरा रोजी वाहुली येथे राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विद्यार्थ्यांनी मुस्लिम बांधवांबरोबर ईद साजरी करून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री रवींद्र घोडविंदे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के बी कोरे, प्रशांत घोडविंदे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक दिनेश धनगर, प्राध्यापिका अपर्णा जाधव आणि सर्व प्राध्यापक व स्वयंसेवक उपस्थित होते.